नमस्कार मित्रांनो, welcome to my blog. सर्वांना पण जय आदिवासी, HAR HAR MAHADEV. तर आज तुम्हाला घेऊन आलेलो आहे मी सिन्नरला. सिन्नरमध्ये प्राचीन हेमाडपंथी सोळाव्या शतकातील श्री गोंदेश्वर महादेवाचं सोळाव्या शतकातील हेमाडपंथी मंदिर आहे, ते दाखवण्यासाठी तुम्हाला आज मी सिन्नरला घेऊन आलेलो आहे. तर welcome to my blog. तर बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे हे मंदिर आहे. खूप पुरातत्व मंदिर आहे आणि या मंदिराचं पूर्ण जे बांधकाम आहे ते पूर्णपणे दगडामध्ये केलेले आहे. बघू शकता तुम्ही, गोंदेश्वर मंदिराच्या चौबाजूंनी छोटे छोटे चार मंदिर आहे, ते तुम्हाला दाखवतो. तर हे एक मंदिर आहे. हे मंदिर श्री विष्णूंना समर्पित हे मंदिर आहे. आणि अजून तुम्हाला तीन मंदिरं दाखवतो. मंदिराच्या शेजारीच तीन मंदिर आहे आणि इथलं तुम्हाला शिवलिंग पण दाखवतो. अशा प्रकारे महादेवाचं मंदिर आहे. गोंदेश्वर नाव आहे या मंदिराचं. खूप प्राचीन मंदिर आहे. आणि हे जे मंदिर दिसतं तुम्हाला, हे श्री गणपतीचं मंदिर आहे. हे गणपतीला समर्पित केलेलं आहे. हे बघू शकता तुम्ही, हे श्री गणेश मंदिर आहे. या मंदिराचे सुंदर कोरीव काम बघू शकता तुम्ही, किती मस्त केलेलं आहे. बघू शकता हे मूर्त्या बघू शकता तुम्ही. या मंदिरामध्ये कोरीव पूर्ण दगडामध्ये नक्षीकाम केलेलं आहे. आणि या मंदिरावरती रामायण आणि महाभारताचे काही चित्र पण केलेले आहे, कोरीव काम केलेलं आहे रामायण आणि महाभारताचे चित्रांचं. हे बघू शकता, हे तुम्हाला तिसरं मंदिर दाखवतो. हे मंदिर आहे, हे मंदिर आहे माता पार्वतीचं मंदिर आहे. हे हे तुम्ही बघू शकता, हे देवी पार्वतीचं मंदिर आहे. देवी पार्वतीला समर्पित मंदिर आहे. हे तुम्ही आजूबाजूचा निसर्गरम्य असं वातावरण बघू शकता. हे आहे आपलं गोंदेश्वराचं मंदिर. आणि तुम्हाला अजून एक मंदिर दाखवायचं राहिलं. आणि हे सूर्य मंदिर आहे. हे सूर्यदेवाला समर्पित असं मंदिर आहे. हे हे बघू शकता तुम्ही, हे सूर्यदेवाचं मंदिर आहे. हे सूर्यदेवाला समर्पित मंदिर आहे. अशा प्रकारे हे आपलं गोंदेश्वर महादेवाचं मंदिर, हे सोळाव्या शतकातील मंदिर असून एक हेमाडपंथी शैल पद्धतीचं मंदिर आहे. हे बघू शकता इकडं हे मूर्ती पुरातत्व काळातल्या मूर्त्या वगैरे आहे. त्यांचे काही अवशेष बिघडलेले आहेत.
हे तुम्ही इथे नंदी बघू शकता. आता मी तुम्हाला येथील जे शिवलिंग दाखवतो, हे बघू शकता, इथे एक शिवलिंग ठेवलेले आहे. आता हे तुम्हाला दाखवतो, चारही साईडनं एक विष्णूचं मंदिर होतं, एक सूर्याचं मंदिर होतं, एक माता पार्वतीचं आणि एक गणपतीचं मंदिर होतं. आता मी तुम्हाला येथील थेट शिवलिंग दाखवतो, महादेवाचं मंदिर दाखवतो. हे बघू शकता, अशा पद्धतीने आपल्याला मंदिरामध्ये जायला लागते. अशा प्रकारे या मंदिराचं कोरीव काम अतिशय खूप छान प्रकारे केलेलं आहे. खूप प्राचीन असं मंदिर आहे. हे बघू शकता, तुम्हाला येथील महादेवाचं दर्शन घडवून देतो आता. हे बघू शकता, आतमध्ये तुम्ही एक खांब वगैरे कसे याच्यावरती कोरीव काम केलेलं आहे. हे वरती तुम्ही नक्षी बघू शकता. चला तर मग आपण आता दर्शन घेऊ इथं. हे अशा प्रकारे आपलं महादेवाचं मंदिर आहे. तुम्हाला महादेवाचं दर्शन घ्यायला एक मंत्र सांगतो, ते तुम्ही मंत्राचं तुम्ही पालन करा. तर मंत्र असा आहे, गतम पापम गतम दुःखम गतम दारिद्र्यमेव च अगस्त्या सुखसंपत्ती पुण्यात्मं तव दर्शनात् श्री महादेवाय नमः. ओम नमस्ते अस्तु भगवन विश्वेश्वराय त्र्यंबकाय त्रिपुरांतकालाय कालाग्निरुद्राय मृत्युंजयाय नीलकंठाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन महादेवाय नमः.
बोल महादेव की जय.
तर बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे हे महादेवाचं मंदिर आहे. अशा प्रकारे सुंदर कोरीव काम केलेलं आहे इथं. आता आपण मंदिराच्या बाहेर जाऊ. तर मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ जर आवडला असेल आणि हे मंदिर जर आवडलं असेल आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा. बघू शकता तुम्ही, तर हे मंदिराला एक अवश्य भेट द्या तुम्ही. तुम्हाला जर इथं जर यायचं असेल तर हे मंदिर नाशिक जिल्ह्यामधील सिन्नर तालुक्यामध्ये आहे. हे नाशिक जिल्ह्यातील सिन्नर तालुक्यामध्ये सिन्नरमध्ये स्थित आहे. तुम्ही नाशिक पुणे हायवेने पण तुम्ही सिन्नरला येऊ शकतात. पुण्यावरनं जर यायचं असलं तर तुम्ही सिन्नरला येऊ शकतात आणि नाशिकवरनं जर यायचं असलं तर तुम्ही सिन्नरला येऊ शकतात. तर सिन्नरमध्ये तुम्ही बसस्टँडवरती उतरल्यावरती तुम्हाला थेट रिक्षा भेटेल आणि रिक्षा तुम्हाला गोंदेश्वर महादेवाचं मंदिर विचारल्यानंतर तुम्हाला या सुंदर मंदिरामध्ये घेऊन येईल. तर कसं वाटलं तुम्हाला हा मंदिर आणि मंदिराचा आजूबाजूचा परिसर? तर तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you.